नव्या मुंबईचा बुलंद आवाज.
किशोर आंग्रे आगे बढ़ो.
कंगना राणावतच्या विरोधात जो निषेध व्यक्त केलेला आहे, काय नेमक्या भावना आहेत, किती तीव्र भावना आहेत?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवी मुंबईच्या वतीने या ठिकाणी कंगना राणावत ह्या मूर्ख बाईचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी सर्व आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत. वास्तविक पाहता तुम्ही जर बघितलं असेल तर गेल्या चार ते पाच दिवसामध्ये केंद्र शासनाने शिफारस केल्यावरून राष्ट्रपतींनी या राणावतला एक पद्मश्री पुरस्कार दिलेला आहे. वास्तविक पाहता केंद्र सरकारच्या लक्षात यायला पाहिजे का एवढा मोठा मान सन्मान किंवा पुरस्कार कुणाला दिला जातो ही अतिशय विचार करण्यासारखी गोष्ट आहे. परंतु अशा मूर्खबाईला केंद्र शासनाच्या शिफारशीवरून राष्ट्रपतींनी पुरस्कार दिलेला आहे, म्हणून प्रथमतः मी त्या केंद्र सरकारचा जाहीर निषेध करतो.
कंगना राणावत मुर्दाबाद, मुर्दाबाद. कंगना राणावत मुर्दाबाद, मुर्दाबाद. कंगना राणावत मुर्दाबाद, मुर्दाबाद. कंगना राणावतचा पद्मश्री परत कंगना राणावतचा पद्मश्री परत.